ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्ही तिथं जाऊन बघा,
बारवर टीम द्या आम्हाला.
तिथं सांगतो ते ऐका, तिथं जाऊन तुम्ही कायदा हातात घेऊ नका, हे सांगतो.
आम्ही नाही घेणार कायदा, तुम्ही चला, तुम्ही आहेत ना, चला ना.
माझी तो विषय वैयक्तिक वेगळा आहे आणि हा वेगळा आहे. याच्यावरती कारवाई हे तुम्ही निवेदन देऊन आम्ही ती कारवाई करणार, ती गोष्ट वेगळी. परंतु एखाद्याची पर्सनल गोष्टीवरून तुम्ही त्याला सामाजिक ऐका ना तुम्ही काय सामाजिक
आम्ही तुम्हाला आता सांगायला आलोय बारवर चला.
आमच्या माणसावर अन्याय झालाय साहेब.
रंग देऊ नका, बरोबर ना? एखाद्याच्या वैयक्तिक इथं कॅमेरा आहे नाही काय मग काय
साहेब, आमच्या माणसावर अन्याय झालाय.
ऐका ना तुम्ही, मी काय म्हणतो, मी काय नाही नाही तुम्ही
दलित माणसावर हमेशा अन्याय होतो.
वकील
उल्हासनगर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते गौरव भालेराव यांना चेक बाउन्स वॉरंट प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी आज ताब्यात घेत अटक केली आहे. या अटकेनंतर आरपीआय आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव आणि त्यांचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या आवारात एकत्र येत त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. तसेच काही काळ या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. यावेळी भगवान भालेराव यांनी पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत विरोध दर्शवलाय. गौरव भालेराव यांचं प्रकरण जुनं असून त्यांना राजकीय दबावाखाली पोलीस अटक करत असल्याचं भगवान भालेराव यांनी सांगितलंय. यावेळी पोलिसांना चार दिवसाचा अल्टिमेटम भालेराव यांनी दिला असून शहरातील अनधिकृत डान्स बारवर कारवाईची मागणी केली आहे.
विषय असा आहे, गौरव भालेराव यांनी दोन दिवसापूर्वीच अनधिकृत बांधकाम अनधिकृत बारच्या संदर्भामध्ये तक्रारी केलेल्या होत्या पोलीस स्टेशनला, विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला. आणि तक्रारीची दखल घेतली जात नाही. बार तोडण्यासंदर्भामध्ये त्यांनी नाईन्टी बार आणि तो दुसरा कुठला बार ॲपल का काय, त्या बारच्या संदर्भात त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षकाला सांगितलं होतं, पण त्यांनी त्याच्यावर कारवाई केली नाही. उलटी कारवाई गौ गौरव भालेरावरच झाली. त्याच्यावर थर्टी एटचा कुठला तरी एक मॅटर मुंबईचा आहे, त्याच्यामध्ये एकवीस आठ तारीख आहे आणि पोलिसांनी आज त्याच्याकडे असं जसं का अतिरेकी पकडतात त्याप्रमाणे दहा पोलीस त्याच्या घरी गेले वन थर्टी एटच्या मीटरसाठी. आणि पी आयने, ते पडवळ पी I आहेत, त्यांना आम्ही पर्सनली जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं तुमच्याकडे एवढा क्राईम आहे, एवढे बार आहे, त्याच्या संदर्भात तुम्ही राग काढण्यासाठी हाच वेळ तुम्हाला मिळाली होती का? तुम्ही एकवीस आठची तारीख आहे, तुम्ही त्याला सांगू शकता, वॉर्निंग देऊ शकता का? तुम्ही जाऊन कोर्टामध्ये जाऊन वॉरंट कॅन्सल करू शकता. असं असतानाही जाणून बुजून कोणाच्या तरी दबावामध्ये येऊन त्यांनी त्याच्यावर कारवाई केली आहे, त्याला अटक केली आहे. आता त्याचे थोडं त्याला त्रास झाल्यामुळे तो ॲडमिट झालेला आहे. उद्या त्याला सकाळी जामीन मिळेल. आणि मोठा काय विषय एवढा मोठा नाही, तीन लाखाचा विषय आहे.
कोणाच्या सांगण्यावरून हे संपूर्ण प्रकरण झालं? कोणाचा?
तर उल्हासनगरमध्ये बारवाले आणि दुसरं कोण, कारण आजच्या परिस्थितीमध्ये गौरव भालेराव हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, तर त्यांच्यावर ही कारवाई इथल्या राजकीय लोकांनी जाणून करून आणली आणलेली आहे. कारण मधल्या काळामध्ये त्याच्या माझ्यासोबत तो शरद पवारांच्याकडे, जयंत पाटलांच्याकडे, यांच्याकडे, सगळ्या लोकांच्याकडे येत होता. ही ज्यांना हे पोटात दुखतंय त्यांनी पोलिसांना मॅनेज करून हे सर्व केलेलं आहे.
पुढचं पाऊल काय असणार आहे?
आम्ही आता येताना पोलिसांना सांगितले आणि एसीबींशी मी बोललो, तुम्ही जर चार दिवसात बार बंद नाही केले तर आरपीआय आरपीआयच्या स्टाईलनी सगळे बार बंद करेल. आणि जे लेडीज बार आहेत त्याच्यात जो दंगनाच आहे त्याच्यामुळे जे अनधिकृत पैसा आणि वारेमाप पैसा पोलिसांना दिला जातो त्या भागातल्या त्या पडवळांना, त्या पडवळांची कारवाई केली पाहिजे. या अनुषंगाने आम्ही त्यांच्या विरोधामध्ये गेली चार दिवस वाट बघणार, चार दिवसानंतर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आंदोलन छेडलं जाईल.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.